नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पार्ट 1 मध्ये पाहिलंच असेल, पण पार्ट 1 मध्ये सविस्तर शिकवलेलं नव्हतं, तर Part 2 तुम्ही बघून घ्या. Part 2 मध्ये तुम्हाला सविस्तर पाहायला भेटेल. आपण स्थानिक किंमत अजून बाकी आहे, तो पण पुढचा व्हिडिओ मी लवकरच बनवेल, तोपर्यंत हा पहा.
आता पाहतोय आपण Yekak Dashak Shatak. ही जी संख्या आहे 4044, तुम्ही शिकल्याप्रमाणे लक्ष द्या. ही आहे एकक, ही आहे दशक, ही आहे शतक आणि ही आहे सर्वात मोठी हजार. आता इकडे लक्ष द्या, एकक म्हणजे एक, दशक म्हणजे शतक म्हणजे आणि हजार म्हणजे चार. एवढं लक्षात आलं? ही मांडणी लक्षात आली? याच्यानुसार इकडे घेऊ आता आपण, एकदम लक्ष द्या. आता पहिले लिहायचं कसं ते इकडे बघा. एकक स्थानी काय आहे? 4 आहे. दशक स्थानी काय आहे? 4 आहे. शतक स्थानी काय आहे? 0 आहे. आणि हजार स्थानी काय आहे? 4 आहे. ही काय संख्या आहे? 4044. इथं 4 राहिला असता तर 4444, पण इथं काय 0 आहे शतकच्या जागेवर. तर याची मांडणी आपण बघतोय, इकडे लक्ष द्या. 4044 ची मांडणी कशी करायची? हजार मध्ये काय आहे? 4 आहे. इथं 4 लिहून घ्यायचा, हे ब्रॅकेटला बॉक्स मारून द्यायच्या वरचीला 4 आहे. आता आपण काय लिहितोय? 4000. काय लिहिणार आहे? 4000. मग 4 वर किती शून्य राहता? 3. 1 2 3 लिहिले आपण 3 0 4 वर 4000 ही संख्या झाली का पूर्ण? आता इथं दशकच्या स्थानी काय आहे? 0 आहे खाली. हा हे झालं हजार, हा हजार नंतर शतक, दशक आणि हे येतं एकक, बरोबर का? आता आपण काय लिहिलं? हजार, 4000. संख्या काय आहे? 4000. शतकच्या जागेवर काय आहे? 0 आहे. 0 आहे ना, मग पुढे पण 2 0 लिहून घ्यायचे. आलं का लक्षात? कारण शतक वर किती शून्य राहता? शतक मध्ये किती संख्या राहता? पूर्ण संख्या 3, 3 अंक राहता. 1 2 3. हजारवर किती राहता? 1 2 3 4. आता दशक वर किती राहतील? 2. मग 2 नंबरच्या ब्रॅकेट मध्ये काय लिहायचं? 40, 4 0. आलं का लक्षात? आता दशक, दशक मध्ये किती राहता संख्या? 2.
बघा, 2 नंबरला काय आहे? 4. पहिले 4 लिहून घ्यायचा, नंतर 0 लिहायचा. 2 संख्या झाल्या का? आता एकक स्थानी काय संख्या आहे? एकक स्थानी 4. इथं बघायचं, एकक स्थानी 4 लिहिली का आपण 4 संख्या? बरोबर. आता इकडनं उलट मोजायचं. हा, आता हे हजार आहे. ही जर लाईन पाहिली तुम्ही वरची, किती आहे रे? हजार आहे. 4000 0 आहे. याचा विचार केला जाईल का? शतकचा उच्चारच केला जाणार नाही. 0 0 आहे ना, उच्चार होतो का? नाही होत. दशकच्या ठिकाणी काय आहे? 40. आणि एककच्या ठिकाणी काय आहे? 4. आलं का लक्षात? मग आता मोजा, इकडनं मोजा. 4 एकक, उलट घ्यायचं, उलट उलट बघू. एकक 2 0, काय रे? दशक. 3 संख्या आहेत, काय रे? शतक. इकडे 4 संख्या आहेत, काय रे? हजार. बरोबर का? आता ही संख्या बघा, ही आणि ही संख्या, हिच्या बाजूला पण हजार आहे, हिच्या बाजूला पण हजार आहे. हिच्यावर 3 शून्य आहे, 1 2 3, हिच्यावर पण 3 शून्य आहे. हे बघा, 4 1 2 3, आले का 3 शून्य? इंटरेस्टिंग आहे ना? आता इकडे बघा, शतक आहे, शतक, हा शतक, शतकवर 3 शून्य आहेत, शतकच्या जागेवर 3 शून्य आहेत. आता बघा इथं 3 शून्य आहेत, मागून मी पाहिलं तर 3च शून्य येतील, 3 नंबरलाच येईल ना, त्याचा विचारच केला जाणार नाही. 4044 म्हणतो आपण, शतकच्या ठिकाणी संख्याच नाहीये, दशक आहे. दशकच्या जागेवर काय आहे रे? 4, बरोबर का? 4 आहे ना? बोला ना मग, दशकच्या जागेवर काय हा? 2 नंबर, 2 नंबरची संख्या आहे ना, 4 आहे ना, मग 4 आहे. मग इकडे बघा 4 आणि 0 40, आणि इकडे बघा 4 आणि 0 40. हे बघा इकडे असं बघा किंवा इकडे असं बघा, सारखंच येतं, बरोबर? एकक स्थानी 4 आहे, एकक स्थानी इकडे 4 आहे, इथं बी एकक स्थानी इकडे 4 आहे. एवढं कळलं का? आलं लक्षात? बरोबर? हजार, शतक, दशक, एकक मांडणी करताना एकक, दशक, शतक, हजार अशी मांडणी करायची. वाचताना 4000, शतकच्या ठिकाणी काहीच नाहीये, दशकच्या ठिकाणी 40, 4040, एककच्या ठिकाणी 4. डायरेक्ट संख्या मोजायची झाली तर कशी मोजतो आपण? 4044, 400 नाहीच ना बॉस. आलं का लक्षात? आता पुढे बघा, स्टार्ट सोडव बर का.
एककला आहे 0.
एककला 0. Very good.
दशकला आहे 2.
दशकला आहे 2, बरोबर.
शतकला आहे 3.
शतकला 3.
हजारला 5.
हजारला आहे 5. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. आता आपण वाचतो. आता आपण तू बरोबर केला हा, 5320 बरोबर. एकक दशक शतकनुसार मांडणी केली, बरोबर. आता 5000, आता हा ही काय संख्या आहे? हजार मध्ये 5000. हा, पाच ली पाच, पाचावर किती शून्य राहता?
3.
ली 3 0, 2 3. Very good. आता शतक मध्ये बघ, शतक मध्ये काय?
शतक 3.
3, लगेच 3 लिहायचा इथं, इथं 3, तीनावर किती शून्य?
तीनावर 2.
2. व्हेरी गुड, 2 0. काय झाला हा शतक, बरोबर. आता दशक लिहून दाखव, दशक इथं लिहून दाखव, दशक. 2, हा लिह तिथं 2. व्हेरी गुड. पुढे काय आहे? लिह पुढे 0. हा 5, जमली का याला? बरोबर. हे बघा, एकक,
दशक, शतक,
दशक, शतक, हजार. आली का बरोबर? असं तुम्हाला जमीन का? या सर्वे लक्षात आलं का तुम्हाला? 4044 ही संख्या आहे. मागून एक नंबरची, शेवटून एक नंबरची संख्या एकक, शेवटून दोन नंबरची संख्या दशक, दोन नंबरची दशक, शेवटून तीन नंबरची संख्या शतक, शेवटून चार नंबरची संख्या हजार. एवढं लक्षात आलं का? याचे मान्य बघा पुढे. हा, आता इथं लिहू आपण एकक, ओके. नंतर दोन नंबरला लिहू आपण दशक, तीन नंबरला लिहू आपण शतक आणि चार नंबरला लिहू आपण हजार. ओके, याला ब्लॉक पडून घेऊ असे. एवढं लक्षात आलं? कोणाला काही प्रॉब्लेम नाही? Very good. आता ही या संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. हा, असाच हजारचा कॉलम पण इकडे पाडून घेऊ आपण, इकडे पाडून घेऊ. हा, हा हजार वरती, हजारच्या खाली काय राहतं? शतक. शतकच्या खाली काय राहतं? आणि दशकच्या खाली. आता उलट मोजा, एकक, दशक, शतक. आलं लक्षात? आता आपण ही संख्या लिहायची आपल्याला. मग आता आपल्याला काय, आपण उच्चार काय करतो? 4000, 4000. तर 4000 उच्चार करतो म्हणून काय लिहायचं? 4. आणि चारावर किती शून्य राहतात रे 4000 वर? 3 0, 1 2 3, बरोबर. आता इथं शतक आहे, शतक स्थानी काय आहे? 0. तिथं पण 0 लिहून घ्यायचा, मग पुढे पण 0 0 येईल. हा, संख्या नाही येत. तर दशक, दशक स्थानी काय रे? 4. मग काय लिहिणार? 40. एकक स्थानी काय रे?
4. इथं काय लिहिणार?
4.
4. आता बघा समोर बघा, एकक 4, दशक 40, शतक 0 0 0, काहीच नाही. पण जर शतकच्या जागेवर जी संख्या राहिली असती ती संख्या इथं राहिली असती, 400 500 600 जे असेल ते. हा, हजारच्या जागेवर काही पण, 4च्या जागेवर जे असलं असतं तिथं 3 0 लावून त्याची संख्या पूर्ण झाली असती. बाहेर थांबा, नंतर चेक करतो. बाहेर थांबा, बाहेर थांबा. आलं लक्षात? बाकीच्या इकडे लक्ष द्या या वर्गातल्यांनी. हे बघा, 4000 वर किती शून्य राहतात रे?
3
1 2 3. शतकवर 3 0.
3 0
जर इथं आकडेवारी राहिली असती तर 2 शून्य राहिले असते, इथं अंक राहिला असता तर. दशक स्थानी 40, 2 संख्या 1 0.
40
हा, एकक स्थानी 4.
हो. 4.
आलं लक्षात?
हो सर.
आता बघा इकडे बघा, आपण आता 4 वर किती शून्य रे? 1 2 3. खालून बघा, 4 वर 4 आहे, 4 वर किती शून्य आहे? खालून बघा 1 2 3, बरोबर का? वरून पण 3 0, खालून पण 3 0. शतक आहे, शतकची संख्या आपल्याला आपण वाचतो का तिला डायरेक्ट 4044 म्हणतो ना, त्यामुळे तिचा विषय नंतर घेऊ पुढच्या याच्यात. आणि दशक बघा, दशकला 4 आहे 0 आहे म्हणजे 40 आहे. खालून पण बघा 4 आणि 0 40. अशी बघा किंवा अशी बघा, बरोबर का? आली ना 40? एककला 4 आहे, इकडनं पण 4 आहे वरून पण एककला 4 आहे. एवढं लक्षात आलं? मग याची मांडणी आपण जशी केलेली आहे, आता बघा याचा प्लस प्लस करून घेऊ. आता प्लस प्लस बरोबर येते का तीच संख्या? हे बघा, 4 4 0 याच्यात 4 इकडे 4 आली का संख्या 4044?
4 0 4 4. हो सर.
प्रत्येकाला जमेल असं?
हो.
कोणाला जमणार नाही? सर्वांना जमेल? Very good. हा, या असं लिहून घ्या पहिले वहीवर, नंतर लगेच दुसरा घेतो.
हो सर.
याच मांडणीनुसार लिहा.
हो.
आणि इकडे बघा, इकडे असे कॉलम करा समजायसाठी. हजारला 3 0 असे 1 2 3 असे तिघे शून्यांना असे ब्रॅकेट करा. हा, तसंच खालून बघा 4 आहे. अरे हा, हे उत्तर आलेलं आहे ना. इथून वरती बघा, इथून वरती 4वर 3 0,
हो.
बरोबर का? वरती ही एकक दशक शतक हजार, वरून मी पाहिले तरी 4404 ही संख्या एकक दशक शतक नुसार लिहून दाखवा.
हो. इकडे येईल 4
Very good,
0 4 4.
very good. 4404 लिहिली एकदम परफेक्ट, बरोबर का? लिहिली एकदम परफेक्ट लिहिली. आता मला ह्या एक कॉलम मध्ये, ह्या एक कॉलम मध्ये आणि ह्या एक कॉलम मध्ये आणि खालच्या एक कॉलम मध्ये त्यांची मांडणी करून दाखवा.
इकडं सर.
4000. अरे इकडे नाही लिहायचं, हजार मध्ये ना.
हो सर.
4000 किती शून्य? 3 शून्य 4000.
3.
4 वर 3 शून्य 4000.
इकडं 400.
Very good. दशकच्या ठिकाणी शून्य आहे, शून्य. Very good, very good. इकडे 4. व्हेरी गुड. टाळा वाजवा. एकदम सुंदर प्रकारे मांडणी केलेली. बघा इथून पकडायचं, वरती संख्या आहे, वरती ही संख्या आहे.
हे आहे Yekak,
हा, ही काय आहे? Yekak. एक एक संख्या आहे ना, Yekak.
Dashak,
ही दोन संख्या दशक,
शतक,
तीन संख्या शतक,
हजार.
चार संख्या हजार.
हजार.
आता इकडे बघा, इंटरेस्टिंग. आता 4 आहे, 4वर 3 शून्य 4000 आले का बरोबर? 4, हे 4 आहेत ना, 4वर 1 2 3 0, 4वर 1 2 3 0 आले का 4000?
हो सर.
आता ही संख्या आहे 4444, बरोबर?
40.
एककच्या जागेवर 4, दशकच्या जागेवर 4, शतकच्या जागेवर 4, हजारच्या जागेवर 4 आहे, बरोबर?
काय 4000.
4444, बरोबर?
हो.
मग आता इकडे बघा, इकडे आपण लिहिणार आहे हजार. इकडे पहिला विचार कशाचा केला जाणार आहे? हजारचा. किंवा इकडे Yekak लिहू, Yekak. हा, आता इकडे बघा, नीट लक्ष द्या. 4000 आहे, 4वर 3 0 झाले का 4000?
हो.
हा, शतक 4वर 2 0 400, 4वर 1 0 40, एककच्या जागेवर 4, बरोबर? इकडे हजार, इकडे शतक, इकडे दशक, इकडे Yekak. समोर बघा, याच्या डायरेक्ट स्ट्रेट बघा, स्ट्रेट. हा, इकडे हजारच्या जागेवर 4000 आला का? 4 00.
हो.
शतकच्या जागेवर 4 00 आला का?
हो.
400. दशकच्या जागेवर 40 आला का?
हो.
एककच्या जागेवर 4 आला का?
हो.
मग ही काय संख्या झाली? Yekak. ही काय झाली? दशक. ही काय झाली?
शतक.
ही काय झाली रे?
हजार.
हजार. एवढं कळलं का?
हो.
बरोबर?
सर आता तीन मी सोडवतो. मी सोडतो ना सर. तशीच.